हाय, हॅलो, नमस्कार. सर्वात पहिल्यांदा तर मी तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आशा करते की आजचा दिवस तुमच्या सगळ्यांसाठी खूप जास्त आनंदाचा आणि सुखाचा जावो. तर आजचा हा जो ब्लॉग आहे ना तो आपला थोडासा लेट येतोय, त्याबद्दल मनापासून सॉरी. सगळ्यांनी मला माफ करा, कारण दोन्ही मुलांना मॅनेज करून ना सगळं काही करणं थोडंसं मला अवघड जाते, पण हळूहळू सगळं काही मॅनेज करण्याचा देखील प्रयत्न करत आहे. तर आजचा दिवस आहे ना तो आषाढ महिन्यामधील शेवटचा दिवस आहे आणि आज अमावस्या देखील आहे आणि याच अमावस्याला ना आपण दीप अमावस्या असं देखील म्हणतो. तर या दिवशी काय केलं जातं, आपल्या घरामधील जे काही दिवे वगैरे आहेत ना त्याची पूजा केली जाते आणि या वेळेस ना गुरुपुष्यामृताचा योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे आजचा दिवसाचं पावित्र्य ना हे खूप जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे आपल्यापैकी जर कोणाला सोन्याची वगैरे खरेदी करायची असेल ना तर हा दिवस खूप जास्त शुभ मानला जातो. तर तुम्ही सोनं वगैरे खरेदी करायचं असेल तर नक्की करू शकता. तर आजच्या या शुभ दिवशी मी काय काय केलं आणि माझा दिवस कसा होता हेच मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग बघूया आजचा दिवस माझ्यासाठी कसा होता आणि मी दिव्यांची वगैरे पूजा कशी केली, तर सगळं काही तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग. सकाळी उठल्या उठल्या ना खूप जास्त कामं असतात, पण मी किचनची तर सगळी कामं रात्री झोपायच्या अगोदरच आवरून ठेवते. त्यामुळे काय होतं, सकाळी उठल्या उठल्या ना किचन अगदी स्वच्छ असतं आणि म्हणूनच म्हटलं चला आता बाकी घराची क्लिनिंग देखील करून घेऊयात. आता घर क्लीन करत असताना ना माझं पहिलं जे काम असतं ते म्हणजे मुलांच्या खेळण्याचा जो काही पसारा मांडून ठेवलेला असतो ना तो क्लीन करून घेणं. आणि त्यानंतर मुलांचा सगळा पसारा उचलून ठेवला. त्यानंतर सोफ्यावरती देखील मुलांनी राडा करून ठेवलेला होता, म्हणून सोफ्यावरचा पसारा देखील आवरून घेतला, तो देखील क्लीन करून घेतला. आणि त्यानंतरचं माझं जे डेली काम असतं ते घराची झाडझूड करणं. सगळं घर स्वच्छ असं झाडून घेतलं आणि त्यानंतर आता म्हटलं आज अमावस्या आहे, दीप अमावस्या, दिव्यांची वगैरे पूजा करायची आहे, तर बाकी घराचं देखील मस्त असं क्लिनिंग करून घेऊयात. म्हणून ना सगळं घर क्लीन केलं आणि लकलकीत असं करून घेतलं. ही सगळी कामं आवरतच होती, तेवढ्यातच दोन्ही मुलं उठली आणि मला कपड्यांच्या घड्या घालण्यासाठी ना मदत करत होती. ती मदत कमी करत होती आणि पसाराच जास्त घालत होती. आता ते करून झालं, तेवढ्यातच आठवलं की गावाकडून येताना ना मनी प्लांटचे वेल आणले होते, जे की मला घरामध्ये लावायचे होते, पण त्यासाठी म्हणून ना बॉटलच मला भेटत नव्हती. पण फायनली आज मला बॉटल मिस्टरांनी आणून दिली होती, म्हणून म्हटलं चला आता हे देखील काम आज आपण करून टाकूयात. असं म्हणतात की मनी प्लांटचं वेल जर तुमच्या घरामध्ये असेल ना ते जास्त शुभ मानलं जातं आणि म्हणतात की ते जर तुमच्या घरात चांगलं आलं ना तर तुमच्या घरामध्ये पैसा, धन वगैरे सगळं काही टिकून राहतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ना ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर इथं छान असं मनी प्लांटचं रोप लावून झालं होतं आणि एक शिल्लक राहिलं म्हणून ते देखील मी दुसऱ्या बॉटलमध्ये लावून ठेवलं होतं. बघा ना किती सुंदर दिसते, मला तर ना हे खूप जास्त आवडतं. त्यानंतर किचनची वगैरे सगळी क्लिनिंग करून घेतली, म्हटलं नंतर आपल्याला होणार नाही. आणि तेवढ्यातच विचार करत होते की संध्याकाळी पूजेसाठी नैवेद्यात काय बनवायचं. मग आठवलं की गावाकडून येताना ना ओले नारळ मी घेऊन आले होते, चला म्हटलं आता त्याचीच आपण बर्फी बनवून घेऊयात. आता बर्फी बनवण्यासाठी मी इथं नारळ वगैरे किसून घेत होते, तर मुलांचं मध्ये मध्ये करणं काही थांबत नव्हतं. मग दोघांनाही नारळ खायला दिला आणि साईडला बसायला सांगितलं. म्हटलं साईडला बसा आणि मी काय करते ते बघा.
मुलांना बघत बघत ना सगळा नारळ वगैरे खिसून झाला. त्यानंतर बर्फी बनवायला घेतली. पण आता ही बर्फी वगैरे बनवता बनवता आणि बाकीची कामं आवरता आवरताना दुपार होऊन गेली होती आणि माझं जेवण तर बाजूलाच राहिलं होतं. पण मुलांच्या देखील जेवणाची वेळ होऊन गेली होती म्हणून त्यांची चिडचिड चालली होती. मग त्यांच्यासाठी ना ओट्सची खीर बनवून घेतली आणि ती थंड होण्यासाठी ठेवून दिली. आणि तोपर्यंत ना इकडे मी नारळाची बर्फी हलवून घेतली, कारण खाली जर चिटकली ना तर मग ती अजिबात चांगली होत नाही. बर्फी देखील रेडी होत आली होती म्हणून एका ताटाला आणि पोळपाटाला मस्त असं तूप लावून घेतलं. त्यामध्ये बर्फीचं सगळं काही सारण टाकलं आणि ते थंड होण्यासाठी ठेवून दिलं. आणि तोपर्यंत मी देखील जेवण करून घेतलं आणि मुलांना देखील जेवण भरवलं. आणि मग आत्ता संध्याकाळच्या तयारीला लागले. इथं छान असे कणकीचे दिवे मी बनवून घेतले होते. तर पूजेसाठी 7 आणि तुळशीमध्ये म्हणून एक बनवून घेतला होता. त्यानंतर दिवा जास्त काही दिवे नाही आहेत माझ्याकडं, पण जेवढे काही दिवे आहेत ना ते मी सगळे स्वच्छ करून घेतले आणि एका पाटावरती ना फुलांमध्ये छान असं त्यांना मांडून देखील घेतलं. सोबतच मस्त अशी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि मग पूजा वगैरे करून घेतली. तर हे जे दिवे आहेत ना त्याचं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आणि भारतीय संस्कृतीमध्ये ना खूप जास्त महत्त्व आहे. कारण आपली संस्कृती सांगते की दीप जर आपल्या घरामध्ये प्रज्वलित केला ना तर आपलं आयुष्य देखील या दिव्याप्रमाणेच प्रज्वलित राहतं. आपल्या जीवनामध्ये अंधार वगैरे अजिबात येत नाही. तर हीच आपली कल्पना आहे, हीच आपली संस्कृती आहे. आणि असं देखील म्हटलं जातं की दिवा हा महालक्ष्मीला ना खूप जास्त प्रिय आहे आणि त्यामुळं आपल्या घरात ना दीप प्रज्वलन हे केलं ना तर ते खूप जास्त शुभ वगैरे मानलं जातं. मला याच्यातील जास्त काही माहिती नाहीये, पण ज्याप्रमाणे मला माहिती आहे ना त्याप्रमाणे मी पूजा करण्याचा प्रयत्न केलाय. जर याच्यामध्ये काही चुकलं वगैरे असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मी नंतर माझी चूक सुधारण्याचा देखील प्रयत्न करेल, कारण मी हे सगळं ना पहिल्यांदाच करत आहे, तरी देखील खूप चांगलं करण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला जर माझी पूजा आवडली असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंट्स ऐकून ना मला खूप जास्त बरं वाटेल. त्यानंतर सगळं मांडून वगैरे झाल्यावर ना मस्त अशी पूजा करायला घेतली. आणि मी पूजा करत होते ना तर माझे दोन्ही लेकरं ना शेजारी उभं राहून बघत होते की मम्मा नक्की काय करतीये, कारण हे सगळं ना ते देखील पहिल्यांदाच बघत होते, कारण त्यांना आता कळतंय आणि कळतंय असं ही पूजा ना मी पहिल्यांदाच मांडलेली आहे, त्यामुळे त्यांना देखील खूप जास्त कुतूहल वाटत होतं. त्यामुळे ते देखील तिथं उभं राहून बघत होते आणि सगळं काही उचलण्याचा प्रयत्न करत होते. इथं माझी पूजा वगैरे सगळं करून झालं आणि दिव्यांनी घर इतकं लखलखीत होत होतं ना की खूप जास्त प्रसन्न वाटत होतं आणि घरामध्ये देखील खूप जास्त असं आनंदाचं वातावरण असल्यासारखं मला वाटत होतं. त्यानंतर दोन्ही लेकरांना म्हटलं आता तुम्ही देखील देवबाप्पा करून घ्या, तर त्यांचं खूप छान प्रकारे देवबाप्पा करणं चाललं होतं. एवढी छान लहान आहेत पण खूप छान देवाच्या पाया पडत होती आणि ते बघून ना मला खूप छान वाटलं. त्यानंतर आता दोघांचं देखील मला औक्षण करायचं होतं म्हणून ताट घेतलं, त्याच्यामध्ये दिवा वगैरे ठेवून घेतला आणि दोघांना खाली बसवलं. तर कधीच एका जागी न बसणारी माझी दोन्ही लेकरं ना एका जागी बसून मस्त असं औक्षण करून घेत होती. त्यानंतर मग एका पाठोपाठ एक असं दोघांना देखील मी औक्षण करून घेतलं. तर आता औक्षण केल्यानंतर ना त्यांना फक्त साखर खायची होती म्हणून दोघांचं देखील ना हात पुढं करणं चाललं होतं. त्यांना सगळं काही दिलं, औक्षण केलं आणि असा संपला आमचा आजचा दिवस. चला तर मग आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.